ए, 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 निकलो इधर, निकलो इधर.
परेड राष्ट्रीय ध्वज को राष्ट्रीय सलामी देंगे. राष्ट्रीय सलो सलामी शस्त्र. परेड बाजू शस्त्र.
रिझर्व्ह प्लाटून असून या प्लाटूनचे नेतृत्व विवेक पाटील हे या प्लाटूनचे नेतृत्व करतायत. सुपर न्यूमरी आहेत संदीप आरक, नियंत्रण कक्ष नंदुरबार येथील. यानंतर प्लाटून क्रमांक दोन हे महिला पोलीस अंमलदार यांचे असून व्हॉलीबॉल प्लाटूनचे प्लाटून आहे. माया राजपूत याचे नेतृत्व करतायत. सुपर न्यूमरी आहेत निलेश साठे. यानंतर प्लाटून क्रमांक तीन हे गृहरक्षक दल पुरुष यांचे प्लाटून आहे. कमांडर. यानंतर प्लाटून क्रमांक चार गृहरक्षक दल महिलांचे हे प्लाटून क्रमांक चार नेतृत्व करतायत मीना बोरसे. यानंतर प्लाटून क्रमांक पाच केडी गाठी सैनिक स्कूल पत्रे येथील हे प्लाटून आहे. याचे नेतृत्व करतायत माजी सैनिक.
फर्स्टच लाईन मध्ये होते, फर्स्ट लाईन.
प्लाटून नंबर सहा आपल्या पुढे येत आहे. एशिया मिशन स्काउट गाईडचे प्लाटून सुधाकर साखरे सर याचं नेतृत्व करतायत आणि सुपर न्यूमेरी आहेत कमलेश पाटील याचं नेतृत्व करत आहेत. यानंतर प्लाटून क्रमांक आठ हे
हाजिर है श्रीमान.
आलेला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, संदीप पाटील पोलीस उपअधीक्षक यांच्या देखरेखीखाली आणि राखीव पोलीस निरीक्षक राजेश पांडे यांच्या समन्वयातून माननीय मंत्री महोदय, नंदुरबारच्या तमाम जनतेला, सर्व लोकप्रतिनिधींना, सर्व अधिकाऱ्यांना परेड निरीक्षणातून. यानंतर विजयाबाई सुरेश पाटील, अनिल नाना पाटील, शेतकरी हसरत शांताराम जाधव, हसरत शांताराम नाटेश्वर पाटील, प्रमोद नाटेश्वर पाटील, ती अंबिकाबाई नाटेश्वर पाटील अधिकारी, जयेश संक्रमण अधिकारी.
या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. ब्रिटिश राजवटीतून मुक्त होण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, ज्यामुळे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समितीच्या परिश्रमातून आज रोजी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची सुरुवात झाली. या घटनेमुळे भारताने जागतिक स्तरावर लोकशाही व प्रजासत्ताकची या ठिकाणी ओळख करून दिली. याचा आपला सर्वांना सार्थ अभिमान आहे. या जिल्ह्याला कार्यक्षम, पारदर्शक आणि लोकाभिमुख शासनाचा आदर्श बनवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवसाचा कृती आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाच्या सर्व स्तरावर सुधारणा करण्यावर या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. कार्यालयीन संकेतस्थळे अद्ययावत करून माहिती अधिकारासाठी डिजिटल साधने वापरण्यावर भर दिला देण्यात येईल. आपले सरकार पोर्टलवरील तक्रारीचे निवारण आणि सेवा हमी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी सुनिश्चित करण्यात आलेली आहे, जेणेकरून नागरिकांना वेळेत सेवा या ठिकाणी मिळेल.
सरासरी नऊशे अडतीस मिलीमीटर म्हणजे एकशे वीस टक्के पाऊस पडलेला आहे. खरीपानंतर रब्बी हंगामातील पेरणी शंभर टक्क्यापेक्षा अधिक पूर्ण झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. रोजगार व शेती सुधारण्यासाठी मनरेगा, राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान, उन्नत शेती, समृद्ध शेतकरी, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तसेच सूक्ष्म सिंचन, वनराई बंधारे व शेततळ्याच्या उपक्रमातून शाश्वत शेतीसाठी योगदान दिले जात आहे. शासनाच्या या योजनामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावत असून नंदुरबार जिल्हा आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करीत आहे. केंद्र शासनाच्या अग्रिस्टॅक प्रकल्पाअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती सुरू असून नागरी सुविधा केंद्राच्या मदतीने ही मदतीने ही प्रक्रिया वेगात राबवली जात आहे. माझं आव्हान आहे की या शेतकऱ्यांनी या अग्रिस्टॅक युनिक I डीसाठी जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी द्यावा आणि मार्च अखेरपर्यंत हे उद्दिष्ट आपल्याला कसं पूर्ण करता येईल यासाठी आपण सहकार्य करावं. महिला बचत गटांना शेळ्या, बोकड पुरवठा व वनपट्टेधारक शेतकऱ्यांना जोडधंद्यासाठी शेळी पालनाचा लाभ दिला जात आहे. महिलांचे सक्षमीकरण, पॉवर विडर यंत्रे, बिगर यांत्रिकी बोटी, मत्स्यजाळे व जंगली जनावरे पाळणारी यंत्र जंगली जनावरे पळवणारी यंत्रे या सुविधांद्वारे आदिवासी बांधवाचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या योजनांचा उद्देश माझ्या आदिवासी बांधवांना स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविणे असा आहे.